नमस्कार मित्रांनो, मी संतोष साळुंके, Fortune Series या कंपनीचा फाउंडर. आम्ही एक महारेरा रजिस्टर्ड रिअल इस्टेट कन्सल्टन्सी आहोत. मागच्या पंधरा वर्षापासून हजारो लोकांना आम्ही घर खरेदी करण्यासाठी मदत केली आहे. या आमच्या अनुभवातून आम्ही काही गोष्टी पाहिलेल्या आहेत ज्या बऱ्याचशा होम बायर्सला घर खरेदी करताना त्रास होतो किंवा त्यांची फसवणूक होतो, तर ती होऊ नये याच्यासाठी आम्ही काही महत्त्वाचे मुद्दे नोंद केलेले आहेत आणि तेच आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत. तर चला, पुढचा उशीर न करता आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग आपण जाणून घेऊया ते कोणते महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. त्यातला सगळ्यात प्रथम येतो नो your budget. म्हणजेच काय, तुम्हाला हे क्लिअरली माहिती असलं पाहिजे की तुमचं बजेट किती आहे, किती अमाऊंटपर्यंत तुम्ही जाऊ शकता. एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर navi mumbai, खारघर, पनवेल येथे सर्वसाधारणपणे टू बी एच केचं बजेट हे एक करोडच्या आसपास असतं. एक फिगर म्हणून समजून घ्या. आता मला जर एक करोडचं घर घ्यायचं आहे तर माझ्याकडे पहिलं माझ्या पॉकेटमध्ये, म्हणजे ज्याला आपण ओन कॉन्ट्रीब्युशन म्हणतो, हे किती आहे. माझ्याकडे सर्वसाधारणपणे वीस लाख रुपये आहेत, तर मला ऐंशी लाख रुपयाचं लोन घ्यायचं आहे. पहिलं तर मी ते लोन एलिजिबल आहे का, दुसरं त्या लोनचे मी ई एम आय भरण्यासाठी केपेबल आहे का, म्हणजेच ऐंशी लाखाचं जर लोन मिळत असेल तरी सुद्धा मी ऐंशी हजाराचा ई एम आय भरण्यासाठी केपेबल आहे का. आता जेव्हा आपण या ई एम आयच्या गोष्टींवरती बोलतो तर तुम्ही सर्वसाधारणपणे अजून काही गोष्टींचा विचार केला पाहिजे. बरेचसे लोक सरळ सरळ असे म्हणतात की माझी दीड लाखाची सॅलरी आहे, लाखभर रुपये ई एम आय गेलं तर काय झालं. पण घर हे काय तुमचं शेवटचा अंतिम गोल नाहीये. तुम्हाला घर चालवायचं आहे, मुलाबाळांचं शिक्षण असेल, मेडिकल एमर्जन्सीज असतील, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही ई एम आय किती भरू शकता याचा विचार केला पाहिजे. म्हणजे घरासाठी तुम्ही सगळा सॅलरी लावू शकत नाही, तर तुम्हाला ओ सी आर तुमचा जर पंचवीस लाख असेल, वीस लाख असेल, तर पंच्याहत्तर ऐंशी लाखाचं लोन घ्यायचं आहे, म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी हजारचा ई एम आय भरायचा आहे. आणि तो काय तुम्हाला एक दोन वर्ष नाही भरायचा आहे, तो तुम्हाला पंधरा वर्ष वीस वर्ष भरायचा आहे. तर तुमचं प्लॅनिंग या ठिकाणी परफेक्ट असावं. त्यामुळे तुमचं बजेट ठरवताना तुम्ही हा महत्त्वाचा विषय सगळ्यात पहिला समजून घेतला पाहिजे. त्याच्यानंतर येतो दुसरा मुद्दा. दुसरा मुद्दा काय आहे की तुम्ही आता ठरवलं की बाबा माझं स्वतःचं एक करोडचं बजेट आहे आणि मी विचार करतोय की ऐंशी लाखाचं लोन घ्यायला पाहिजे. दुसरा मुद्दा आहे गेट अप्रुव्हल. म्हणजे काय, तुम्हाला वाटतं ऐंशी लाखाचं लोन मिळेल, पण ते खरंच तुम्हाला बँक द्यायला तयार आहे का, त्याचं पहिलं अप्रुव्हल घ्या. म्हणजे तुम्ही सुरुवात करण्यापूर्वी तुमचं बजेट आणि दुसरा मुद्दा की तुम्हाला बँकेकडून एक प्री सँक्शन मिळतं, ते तुम्हाला आधी घेतलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला क्लिअरिटी राहते की माझ्या खिशात पंचवीस लाख आहेत, मला वाटतंय पंच्याहत्तर लाखाचं लोन घ्यायचं आणि बँक द्यायला तयार आहे, त्याला एक आपण प्री सँक्शन म्हणतो, तर ते तुम्ही घेऊन ठेवलं पाहिजे. तिसरा मुद्दा काय ते आता समजून घेऊया. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे लोकेशन. लोकेशन म्हणजे कुठल्या एरियामध्ये तुम्हाला घर घ्यायचं आहे. आता ह्या लोकेशनवरती जर पाहायला गेलं तर एकाच लोकेशनमध्ये सर्वसाधारणपणे navi mumbaiमध्ये आपण असे विचार करतो की स्टेशनच्या बाजूला, स्टेशनपासून दोन किलोमीटर, स्टेशनपासून पाच किलोमीटर, स्टेशनपासून सात आठ किलोमीटर, जसं जसं तुम्ही रेल्वे स्टेशनपासून दूर जाता तशा तशा प्रॉपर्टी स्वस्त होतात, किंवा मुंबईपासून किंवा navi mumbaiपासून जसं जसं पुढे जातात तशा तशा प्रॉपर्टी स्वस्त होत जातात. navi mumbaiचं म्हणायचं म्हटलं तर वाशीला टू बी एच के दोन अडीच तीन करोडपर्यंत जातात, बेलापूरला येईपर्यंत दीड ते दोन करोड राहतात, खारघरला आले परत दोन करोड. रेल्वे स्टेशनच्या बाहेर प्रॉपर्टी नेहमी महाग असते. मग तुमचं बजेट खारघरसाठी जर एक करोड असेल आणि रेल्वे स्टेशन किंवा दोन तीन किलोमीटरच्या रेडियसमध्ये पाहत असाल तर तुम्हालाही माहिती आहे मग तुम्हाला चांगल्या प्रोजेक्टमध्ये घर मिळणार नाही. मग तुम्हाला थोडंसं लोकेशन स्वतःच्या बजेटनुसार चूज करायला पाहिजे.
त्याचबरोबर खारघर, नुसतं खारघर घेऊन बसून चालणार नाही, म्हणजे एका स्पेसिफिक लोकेशनवरती अटकून चालणार नाही. तुम्ही जेव्हा प्रॉपर्टी घ्यायचा विचार करता तेव्हा ऍटलिस्ट तीन लोकेशनची प्लॅन करा, म्हणजे खारघर, कामोठे, पनवेल. तुम्हाला वेगळा वेगळा काय म्हणतो आपण, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जर विचार केला तर घर घेणं सोपं पडेल. म्हणजे माझं बजेट एक करोड तर मला सगळं मिळेल असं समजून चालून फायदा नाहीये. तुम्हाला प्रत्यक्षात मार्केटमध्ये काय मिळतंय, काय अवेलेबल आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. मग लोकेशनच्या बाबतीत तुम्हाला ऍटलिस्ट तीन लोकेशन म्हणजे खारघर, पनवेल, कामोठे. आता या तीन लोकेशनचं तुम्ही जेव्हा पहिला लिस्ट बनवता त्याच्यामध्ये तुम्हाला अजून दोन चार गोष्टींचा विचार करायचा आहे. करंट इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे आज खारघरमध्ये गोल्फ कोर्स आहे, पनवेलमध्ये एअरपोर्ट येत आहे, खारघरमध्ये मेट्रो चालू आहे, असे जे सोशल इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स आहेत यांची प्लॅनिंग काय आहे, करंटली प्लॅनिंग काय आहे आणि भविष्यात प्लॅनिंग काय आहे. म्हणजे आज जे तुम्हाला लांब वाटतंय कदाचित उद्या ते जवळ असेल. याचं तुम्हाला जर थोडक्यात एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर navi mumbai इंटरनॅशनल एअरपोर्ट पंचवीस वर्षानंतर आज त्या एका अशा स्टेजला आहे जिथे एका दोन वर्षात ते फुल फ्लेज चालू होईल. लोकांना तिथे एअरपोर्टच्या जवळ तीन चार वर्षापर्यंत पन्नास लाख, चाळीस लाख या रेटमध्ये टू बी एच के मिळत होते. आज एअरपोर्ट एका चांगल्या स्टेजला आलेला आहे, तर तिथे आज ते टू बी एच के दीड करोड, पावणे दोन करोड पर्यंत गेलेले आहेत. म्हणजे ज्यांनी विजन ठेवलं की पाच वर्षापूर्वी जे लोकेशन काहीच नव्हतं ते आज लोकेशन खूप डेव्हलप झालेलं आहे. मग तुम्हाला विचार करताना फक्त एक स्पेसिफिक लोकेशनचा विचार करू नका. ठीक आहे, तुमच्या मुलांच्या शाळा कदाचित बदलाव्या लागतील, तुमचा रुटीन चेंज होईल, काही नेबर्स बदलतील, पण घर हे आपण एकदाच घेतो, त्यामुळे ते घेण्यापूर्वी तुम्हाला लोकेशनच्या या सगळ्या बाबींचा विचार करायला पाहिजे. मेट्रो येणार आहे का, भविष्यात कुठली रेल्वे लाईन येणार आहे का, हायवे येणार आहे का, कोणते मॉल्स येणार आहेत का, शाळा येणार आहेत का, ह्या सगळ्या सोशल इन्फ्राचा लोकेशनच्या बाबतीत तुम्हाला विचार करावा लागेल. तर चला पाहूया पुढचा चौथा मुद्दा कोणता आहे. हा चौथा मुद्दा आहे की तुम्हाला प्रॉपर्टी कशी पाहिजे, म्हणजे डिसाईड पजेशन टाइमलाईन. तुम्हाला लगेच मूव्ह व्हायचं आहे, ज्याला आपण आर टी एम आय म्हणजे रेडी टू मूव्ह इन म्हणतो, under construction within a couple of years म्हणजे एका दोन वर्षातलं पजेशन असेल, किंवा मग एक तीन चार पाच वर्षाच्या टाइमलाईन मधला प्रोजेक्ट. या ह्या मुद्द्याचा विचार करण्याचं कारण म्हणजे काय आहे की बऱ्याचशा लोकांचं आत्ताचं जे घर आहे हे कदाचित रेंटलचं असेल, तर त्यांना असं वाटत असेल की मी ई एम आय आणि रेंट एकत्र भरू शकतो का, मग त्यांना रेडी टू मूव्ह इन पाहिजे. काही लोकांचं आता वन बी एच के असेल, त्यांना टू बी एच के मध्ये अपग्रेड व्हायचं आहे, मग ठीक आहे मला एक दोन वर्षांनी मिळालं तरी चालेल. काही लोकांचं असं असेल की मला एक तीन चार वर्षांनी लग्न करायचं आहे तेव्हा मला घर पाहिजे, मग मला ते अंडर कन्स्ट्रक्शन पण चालेल. म्हणजे ह्या डिफरंट टाइमलाईनमध्ये फायनली घराच्या प्राइसवरती फरक पडतो. मग आपण ते मुळात घर सुरुवात शोधायला सुरुवात करतो त्यावेळेस त्याचा विचार केला पाहिजे की मला पजेशन टाइमलाईन काय पाहिजे. आणि याच्यानंतर जो मुद्दा येतो तो येतो पाचवा मुद्दा म्हणजे अफोर्डेबिलिटी. अफोर्डेबिलिटीचा काय अर्थ असतो समजून घेऊया. हा चौथा मुद्दा आहे की तुम्हाला प्रॉपर्टी कशी पाहिजे, म्हणजे डिसाईड पजेशन टाइमलाईन. तुम्हाला लगेच मूव्ह व्हायचं आहे, ज्याला आपण आर टी एम आय म्हणजे रेडी टू मूव्ह इन म्हणतो, under construction within a couple of years म्हणजे एका दोन वर्षातलं पजेशन असेल, किंवा मग एक तीन चार पाच वर्षाच्या टाइमलाईन मधला प्रोजेक्ट. या ह्या मुद्द्याचा विचार करण्याचं कारण म्हणजे काय आहे की बऱ्याचशा लोकांचं आत्ताचं जे घर आहे हे कदाचित रेंटलचं असेल, तर त्यांना असं वाटत असेल की मी ई एम आय आणि रेंट एकत्र भरू शकतो का, मग त्यांना रेडी टू मूव्ह इन पाहिजे. काही अफोर्डेबिलिटी म्हणजे काय, आता जसं आपण याच्या आधीचा मुद्दा समजून घेतला की आपण पजेशन टाईमलाईन जेव्हा चूज करतो त्यावेळी आपण घर रेडी टू मूव्ह किंवा अंडर कन्स्ट्रक्शन किंवा लांबचं पजेशन असा विचार करतो. त्याला धरूनच हा मुद्दा आहे. म्हणजे नक्की काय आहे अफोर्डेबिलिटी? म्हणजे जसं आता मी एका घरात राहत आहे आणि ते भाड्याचं आहे, म्हणजे मी समजा एका टू बी एच के मध्ये राहतोय, त्याचं रेंट चाललंय तीस ते चाळीस हजार रुपये आणि मी जर लगेच रेडी टू मूव्ह इन घर घ्यायला गेलो तर मला ते रेंट द्यायची गरज नाहीये. माझं घर स्वतःचं असेल, मी शिफ्ट होईल, रेंट बंद होईल, म्हणजे मला पूर्ण ई एम I भरायला काही अडचण नाहीये. पण या केसमध्ये काय होतं, जेव्हा तुम्ही रेडी टू मूव्ह इन घरात जाता नवीन प्रोजेक्टमध्ये तर तिथे तुम्हाला प्राइसेस ह्या पूर्णपणे मार्केटच्या लेवलला आलेल्या असतात. म्हणजे जेव्हा अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट आपण घ्यायला जातो त्यावेळी त्याच्या प्राइस वेगळ्या असतात, पण जेव्हा रेडी टू मूव्ह इन घर घ्यायला जातो तेव्हा त्या सॅच्युरेशनला आलेल्या असतात. म्हणजे आपण ॲक्च्युली मध्ये नवीन घर घेताना रेडी टू मूव्ह इन जेव्हा घर घेतो त्यावेळी ऑलरेडी तो अप्रिशिएटेड प्राइसला घेतो, म्हणजे मार्केटच्या प्राइसला घेतो. म्हणजे हा एक आपल्याला विषय समजून घ्यावा लागेल. त्यानंतर दुसरा मुद्दा काय येतो की मला एका दोन वर्षाच्या पोझिशन टाइमलाईनमध्ये घर पाहिजे. आता इथे महत्वाचा मुद्दा काय आहे की जर तुम्हाला दोन वर्षाचे टाइमलाईन बघताय, आता तुम्ही जर स्वतःच्या घरात असेल तर काही अवघड नाहीये, तुम्ही त्याचा ईएमआय इझिली पे करू शकता, कारण तुम्हाला काही बर्डन नाहीये. पण तेच तुम्ही रेंटवरती राहत असाल, तीस चाळीस हजार ईएमआय असेल आणि जर तिथे दोन वर्षाचं पोझिशनचं घर पाहत असाल तर परत तिथला तुमचा पन्नास साठ हजारचा ईएमआय चालू होईल. मग त्या केसमध्ये तुम्हाला हे समजून घ्यायचं की तुम्ही दोन्हीकडे पैसे देऊ शकता का, हे महत्वाचं आहे. कारण आपल्याला दोन वर्षात ती काढायची आहे, दोन वर्षाचं कदाचित सहा महिने पुढे जाईल, वर्षभर पुढे जाईल, तर आपल्याला ईएमआयचं आपलं जे गणित आहे ते समजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यात अजून एक काय पॉईंट येतो की मला एक चार ते पाच वर्षांनी घर मिळालं तरी चालेल. आता अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टीजमध्ये सगळ्यात जास्त बेनिफिट जे होतं ते अगदी सुरुवातीच्या स्टेजवरती घेतलेल्या प्रोजेक्टमध्ये, म्हणजे एखाद्या बिल्डरचं कन्स्ट्रक्शन आता जस्ट चालू झालेलं असेल, म्हणजे खोदकाम चालू झालंय, पहिला माळा दुसरा माळा आला, या स्टेजच्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला चांगलं बेनिफिट मिळतं. इथे काय असतं, तुम्ही साधारणपणे रेरानुसार महारेरानुसार तुम्ही जेव्हा बुकिंग करता त्यावेळी प्लिंथ लेवलला साधारण पस्तीस ते चाळीस टक्के रक्कम तुम्ही भरता. त्याच्या आधी जात असाल तर वीस टक्के बुकिंगवरती तुमचं अग्रीमेंट होतं. म्हणजे काय होतं, साधारणपणे तुम्ही स्वतःच्या खिशातून वीस टक्के दिले आणि वीस टक्के बँकेने दिलं, तर बँकेने आपण समजून घेण्यासाठी एक करोडची फिगर घेऊया, राऊंड ऑफ असेल तर वीस लाख रुपये खिशातून दिले आणि वीस लाख रुपये बँकेने दिले, तर आता तुमचा ईएमआय किती आहे, जे बँकेने दिले तेवढ्याचा प्री ईएमआय म्हणजे इंटरेस्ट रेट साधारणपणे वीस हजारावरती तुम्हाला पंधरा हजाराच्या ते सोळा हजाराच्या मध्ये एक फिगर येते. म्हणजे तुम्हाला कन्व्हिनियंट बाईंग होते. म्हणजे तुम्ही हळूहळू जसं जसं स्टेजेसने कन्स्ट्रक्शन पुढे जाईल, जसं जसं बिल्डर बँकेला डिमांड लेटर पाठवेल, बँक त्याची डिस्बर्समेंट करेल आणि ती डिस्बर्समेंट जशी वाढत जाईल तसं तुमचा ईएमआयचं रक्कम वाढत जाईल. म्हणजे दोन महिन्यानंतर पाच टक्के वाढले, सहा महिन्यानंतर अजून दहा टक्के वाढले, तुम्हाला एक चार वर्षाची पूर्ण वेळ मिळते तुमचा complete hundred percent E M I चालू व्हायला. म्हणून बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की ज्या लोकांनी आतापर्यंत रिअल इस्टेटमध्ये चांगले प्रॉपर्टी कमवलेत त्यांनी नेहमीच प्रॉपर्टी ही इनिशियल स्टेजला घेतलेली. म्हणजे ते एकतर प्राइसचं बेनिफिट घेतात, प्रोजेक्ट सुरुवातीच्या क्षणी असतो, बिल्डरला पण पैशांची गरज असते, सेल करायचा असतो, चांगल्या प्राइसमध्ये मिळतो आणि आपल्याला एक कन्व्हिनियंट बाईंगचा ऑप्शन मिळतो. एक तीन चार पाच वर्षापर्यंत आपण थोडे थोडे करून तिथे देत राहतो. बऱ्याच वेळा तर लोक काय करतात, ईएमआय म्हणजे बँक लोन न घेता स्वतःच आपली अशी व्यवस्था करतात की दोन चार महिन्यांनी लाख रुपये, दोन लाख रुपये असे भरत भरत भरत, म्हणजे खास करून ज्यांचे बिझनेसेस आहेत त्यांना हे शक्य होतं आणि त्यामुळे अफोर्डेबिलिटी फार इझी होऊन जाते. म्हणजे मी तीन पॉईंट सांगितले की एकाचं स्वतःचं घर आहे, त्याला रेंटचं घर आहे त्याला नवीन घरात शिफ्ट व्हायचं तर ईएमआय लागणार नाही, रेंट आणि ईएमआय एकत्र लागणार नाही, फक्त ईएमआय लागेल. दुसऱ्या पॉईंटवरती आपण हे पाहिलं की मला एका ठिकाणी रेंटही भरायचं, दुसऱ्या ठिकाणी ईएमआय पण भरायचं, तिथे थोडं अवघड होईल. तिसऱ्या पॉईंटमध्ये आपण हे बघितलं की माझं स्वतःचं घर जरी असलं किंवा मला ईएमआय जरी भरायचा असला तरी तिथे ईएमआय जो ग्रॅज्युअली स्लोली स्लोली वाढत जातो ना, तो आपल्याला कन्व्हिनियंटली बाईंग करायला मदत करतो. म्हणजे काय करतो की आपण जसं समजावलं मागाशी की वीस लाखाचे पंधरा हजार चालू झाले, असं ग्रॅज्युअली चार वर्षापर्यंत पूर्ण ईएमआय जायला वेळ मिळतो आणि तुमची हॅबिट डेव्हलप होते ईएमआय द्यायची हळूहळू करून. तर हे तीन वेगळे वेगळे ऑप्शन आहेत, हे प्रत्येकाला आपापल्या नीडनुसार समजून घ्यायचे आणि त्याच्यानुसार हे ठरवायचे की माझी अफोर्डेबिलिटी टुवर्ड्स ईएमआय किंवा घर कधी घ्यायचं त्याच्यावरती असली पाहिजे. याच्यानंतरचा मुद्दा आपण समजून घेऊया. सहावा पॉईंट आहे आपला make a list of projects. म्हणजे काय, आपल्या मगाशी वरच्या पाच पॉईंटनुसार ठरलेल्या क्रायटेरियामध्ये आपल्याला जेव्हा आपली एक्झॅक्ट रिक्वायरमेंट कळते त्यावेळी त्या लोकेशनचे आपल्याला ॲटलिस्ट तीन ते पाच प्रोजेक्टची लिस्ट बनवायची. उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी तीन लोकेशन चूज केले, खारघर, कामोठे, पनवेल. तर आता खारघरमधले पाच प्रोजेक्ट जे माझ्या बजेटला मॅच करतायत, माझ्या पोझिशन टाईमला मॅच करतायत, अशा पाच प्रोजेक्टची लिस्ट बनवायची. आता याच्यामध्ये लिस्ट बनवताना कोणत्या गोष्टींची खबरदारी घ्यायची? पहिलं तर तुम्ही तुमच्या एरियातले चांगले जे ब्रँड्स आहेत त्या ब्रँडची नावं सगळ्यात वरती घ्या. म्हणजे काय, ब्रँड हे खूप महत्त्वाचे रोल प्ले करतात तुम्हाला क्वालिटी कन्स्ट्रक्शनमध्ये आणि पोझिशन टाईमलाईनमध्ये. त्याच्यानंतर दुसरं काय आहे, या प्रोजेक्ट्सबद्दल तुम्ही ऑनलाईन काय रिव्ह्यूज आहेत का, लोकांनी काही आपली मतं मांडली आहेत का, ती पाहून घ्या. त्याचबरोबर जर तुम्ही एखाद्या एक्सपर्टच्या थ्रू, कन्सल्टंटच्या थ्रू जात असाल तर तुम्ही त्यांना तुमची रिक्वायरमेंट सांगा, त्यांचं डेलीचं रुटीन आहे ते तुम्हाला सरळपणे तुमच्या त्या चार पाच प्रोजेक्टची नावं लिहून देतील, त्यांचे बजेटचे क्रायटेरिया लिहून देतील. आणि याच्यामध्ये एक गोष्ट विसरू नका की तुमची जी रिक्वायरमेंट आहे त्याला स्टिक राहा. बजेट, पोझिशन टाईमलाईन आणि तुमचं लोकेशन, म्हणजे तुम्हाला शोधायला बिलकुल त्रास होणार नाही. अशाच पद्धतीने तुम्ही खारघर, पनवेल, कामोठे किंवा तुमचे जे लोकेशन असेल त्यांच्या पाच पाच प्रोजेक्टची लिस्ट बनवा आणि सांगितलेल्या गोष्टींचं तुम्ही एकदा पालन करा. पाहूया याच्या पुढचा कोणता पॉईंट आहे. याच्या पुढचा आपला महत्वाचा अजून एक पॉईंट आहे. आता तुम्ही प्रोजेक्टची लिस्ट बनवून झालेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला साईट व्हिजिट शेड्यूल करायची आहे. साईट व्हिजिट तुम्ही डायरेक्ट बिल्डरला फोन करून करू शकता किंवा तुमचे जे कोणी कन्सल्टंट त्यांना सांगून तुम्ही करू शकता. याच्यात काही गोष्टी जाणीवपूर्वक लक्षात ठेवायच्या आहेत. कधीही एकटे जाऊ नका. म्हणजेच कधी कधी काय होतं, आपण स्वतःच्या मनाचा विचार करतो आणि एखादी गोष्ट आवडते आणि विनाकारण टोकन देऊन फ्री होतो. तर तसं होऊ नये म्हणून आपले फॅमिली मेंबर्स, वाईफ असेल, मुलं असतील किंवा एखादे चांगले जवळचे मित्र असतील यांना बरोबर घेऊन जा. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीचा विचार करताय तुम्हाला कोणीतरी तिथे डबल चेक करण्यासाठी असावं. त्याच्यानंतर शक्यतो प्रयत्न करा स्वतःच्या गाडीने स्वतःच ड्राईव्ह न करून जाता बरोबर ड्रायव्हर घ्या किंवा तुम्ही तुमच्या बिल्डरला किंवा कन्सल्टंटला सांगून पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी घ्या. ते कशासाठी की तुम्ही जेव्हा जाता एका पाहायला तर तुम्ही लक्ष गाडी चालवण्याकडे न ठेवता तुम्ही काय इन्फ्रा आहे त्या एरियामध्ये. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला कळेल की रोडच्या आजूबाजूला काय दिसतंय, शाळा, कॉलेजेस, मॉल्स किंवा मेट्रो स्टेशन्स, गार्डन्स हे तुम्हाला बघत जायला पाहिजे. आपण गाडी चालवतो तेव्हा आपल्या याच्याकडे लक्ष नसतं, आपण बऱ्याच वेळा ट्रॅफिकमध्ये समोर लक्ष देतो. तर गाडी स्वतः न चालवता जर तुमच्या बरोबर कोणी असेल किंवा तुम्ही पिकअप ड्रॉप घेतला असेल तर ते तुम्हाला बरं पडेल. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट काय की तुम्ही एखाद्या प्रोजेक्टकडे जाताय, तुम्ही त्या प्रोजेक्टबद्दलच्या रिव्ह्यू समजून घेतले असतील, त्याचे इन आउट समजून घेतले असतील, तर त्याची एक तुमचे बेसिक क्वेश्चन्स रेडी ठेवा. म्हणजे तिथे गेल्यावरती तुम्ही विसरायला नको, ती तुमच्या एका डायरीमध्ये नोंद असावी की मी काय प्रश्न विचारणार आहे यांना. प्राइस वगैरे ह्या सगळ्यात शेवटच्या येणाऱ्या गोष्टी, तुम्हाला सगळ्यात पहिलं तुमची क्लॅरिटी पाहिजे, तुम्ही काय पाहिजे ते. याच्या पुढे अजून आणि साईट व्हिजिटला जेव्हा जाता तेव्हा तुम्ही खूप असं गडबडीत जाऊ नका, म्हणजे मला इथे जायचं तिथे जायचं. जास्तीत जास्त म्हणजे तुम्ही जेवढा टाइम एखाद्या प्रोजेक्टवरती स्पेंड करा, ॲटलीस्ट एक दोन तास, तर तुम्हाला त्या प्रोजेक्टच्या इन आउट सगळ्या कळतील. एकाच दिवशी पाच दहा प्रोजेक्ट बघण्यापेक्षा तुम्ही दोन तीन महिने लावा. एका विकेंडला दोन प्रोजेक्ट बघितले, सॅटर्डे संडेला मिळून तीन चार बघितले. घाई करू नका. घर हे आपण दररोज घेणार नाहीये आणि त्यासाठी तुम्ही एका एका प्रोजेक्टवरती एक एक दोन दोन तास द्या. तुमच्या डायरीमध्ये नोट करा ते काय सांगतायत. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, काही प्रश्न तुम्हाला कोणते विचारायचे, कोणत्या माहिती घ्यायची. पण बेसिक काय, आपण स्टेप वाईज चाललोय तर तुम्हाला ह्या गोष्टी की साईट व्हिजिटला गेल्यावर घाई करू नये, फॅमिलीला बरोबर घेऊन जाऊ नये, जाताना आजूबाजूला काय ते समजून घेणं हे खूप महत्वाचं आहे. आता आपण याच्यापुढे जाणून घेऊया की साईट व्हिजिटला गेल्यावरती ऍक्च्युली जेव्हा आपण साईट व्हिजिट करतो तेव्हा काय समजून घ्यायचं आहे. याच्या पुढचा पॉईंट आहे, आता नेक्स्ट पॉईंट आहे साईट व्हिजिटला आपण गेल्यानंतर त्या पॉईंटचं नाव आहे प्रोजेक्ट इन्स्पेक्शन चेकलिस्ट. म्हणजे काय की प्रत्यक्षात प्रोजेक्टवरती गेल्यानंतर आपण काय काय चेक करायचंय किंवा काय काय विचारायचंय. सगळ्यात पहिला प्रश्न असला पाहिजे तुमचा की हा प्रोजेक्ट महारेरा रजिस्टर्ड आहे का. आपण महाराष्ट्राबद्दल बोलतोय तर महारेराबद्दलच बोलूया. त्याच्यानंतर त्याची प्रोजेक्टची टोटल लँड साईज म्हणजे पाच एकर आहे, दहा एकर आहे, प्रोजेक्टमध्ये टोटल किती बिल्डिंग येणार आहेत, पाच एकरमध्ये दहा बिल्डिंग आहेत की पाच एकरमध्ये पाच एक पाच बिल्डिंग आहेत, किंवा आज चार बिल्डिंग प्लॅन केल्या आहेत, पुढे अजून बिल्डिंग येणार आहेत का, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. याचंही तुम्हाला कारण पुढे सांगणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बिल्डिंग समजून घेतल्या तर तुम्हाला पुढे विचारायचं की बाबा मी ह्या बिल्डिंगमध्ये जर मला घर दाखवतो तर या बिल्डिंगची पूर्ण सीसी आणि रेरा आलेला आहे का, किती माळ्याचा आलेला आहे, पूर्ण आलेला आहे का, बिल्डिंगचे पार्किंगचे किती फ्लोर्स आहेत, अम्युनिटीजचे कोणते फ्लोर्स आहेत, त्याच्यानंतर किती माळ्याची बिल्डिंग आहे. जर ते म्हटलं की पंचवीस माळ्याची बिल्डिंग आहे तर पंचवीस माळ्याची पूर्ण सीसी म्हणजे कमेन्समेंट सर्टिफिकेट रिसिव्ह झालेलं आहे का. काही केसेसमध्ये अजून अदर एनओसीस पण लागतात, ते आपण पुढे बोलणारच आहोत. मी तुम्हाला काय काय चेकलिस्टमध्ये डॉक्युमेंट्स लागतात तेही सांगणार आहे. पण हे बेसिक प्रोजेक्ट इन्स्पेक्शनचे आपण पॉईंट सांगतोय. त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला काही अम्युनिटीज सांगितल्या जातील तर त्या ऑल अम्युनिटीज ब्रोशरवरती आहेत का, त्या खरंच मिळणार आहेत का. For example swimming pool, club house, gymnasium असे बरेचसे अम्युनिटीज, वीस पंचवीस अम्युनिटीज सांगतात. मग ते खरोखर त्यांच्या डिक्लेअर ब्रोशरमध्ये आहेत का, त्यांनी रेराला तसं सांगितलेलं आहे का. त्याच्यानंतर रेराची पजेशन टाईमलाईन काय, ह्या सगळ्या चेकलिस्ट मी तुम्हाला इथे देणार आहे. म्हणजे पॉईंट वाईज तुम्हाला मी इथे दाखवतो की तुम्ही हे कोणतं कोणतं विचारायचे पॉईंट वाईज, म्हणजे ते तुम्हाला बरोबर कामाला येणार आहे. आपण म्हणतो की how many floors are in building. त्याच्यानंतर अम्युनिटीज बद्दल बोलतो की जे अम्युनिटीज आपण आता तुम्हाला जे सांगितले जातील सेल्स एक्झिक्युटिव्ह त्या तुमच्या रेरामध्ये डिक्लेअर आहेत का. त्याच्यानंतर एका माळ्यावरती तुम्ही जी बिल्डिंग बघताय त्याच्या एका माळ्यावरती किती flat आहेत, त्या टोटल बिल्डिंगमध्ये किती flat होतात, मग त्या बिल्डिंगसाठी लिफ्ट किती लावल्या जाणार आहेत, त्याच्या लॉबीची साईज काय आहे, त्याच्यामध्ये काय असणार आहे, त्याचे फ्लोअर प्लॅन्स कसे आहेत, हे तुम्हाला रेरानुसार समजून घ्यायचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की सायझेसचे फरक येतात, रेरामध्ये फरक येतात, तर आपल्याला हे समजून घ्यायचं आहे. आणि प्रोजेक्टला फंडिंग आहे का, म्हणजे या प्रोजेक्टसाठी बिल्डरने लोन घेतलेलं आहे का, हे काही महत्वाचे मुद्दे आहेत. म्हणजे आपण हे जर एक एक करून विचारायला लागलो तर समोरच्यालाही कळेल की तुम्हाला त्या प्रोजेक्टबद्दल खरंच माहिती पाहिजे, तुम्ही सिन्सिअर बायर आहात. आणि त्या प्रोजेक्टने जसं प्रोजेक्टसाठी लोन घेतलेलं असेल तसंच कस्टमरसाठी म्हणजे होम बायरसाठी कोणत्या कोणत्या बँकेने तो प्रोजेक्ट सँक्शन केलेला आहे. म्हणजे एपीएफ नंबर असतो, आपण ज्याला म्हणतो ऑलरेडी अप्रूव्ड प्रोजेक्टमध्ये त्याचा एपीएफ नंबर असतो, तर तो त्यांच्याकडे आहे का याची नोंद घ्यायची. आणि या सगळ्या गोष्टी तुमच्या डायरीमध्ये लिहून घेत जा. म्हणजे तुम्ही जेव्हा घरी जाऊन चार प्रोजेक्टचं कम्पॅरिझन कराल तर तुम्हाला जाणवेल थोडक्यात आपण ह्या सगळ्या का गोष्टी विचारतो? बऱ्याच वेळा डेन्सिटीचा प्रॉब्लेम होतो. पाच एकरमध्ये दहा बिल्डिंग बांधतात आणि एक स्विमिंग पूल देतात. मग तुम्हाला हे ठरवताना बाकीच्या प्रोजेक्टमध्ये कम्पेअर करताना कामाला येतं की एका प्रोजेक्टमध्ये पाच एकरमध्ये पाच बिल्डिंग आहेत, दुसऱ्यामध्ये पाच एकरमध्ये दहा बिल्डिंग आहेत. टोटल युनिट्स एका प्रोजेक्टमध्ये हजार आहेत, दुसऱ्यामध्ये पाचशे आहेत, पण साईज सेम आहे, अम्युनिटीज सेम आहे. भविष्यात हे त्रास होतात की जेव्हा दोन हजार लोक सेम अम्युनिटीज यूज करणार आहेत, त्याच ठिकाणी पाचशे किंवा हजार लोकांनी यूज केली तर कदाचित तिथे होणारे जे डॅमेजेस आहेत, एक्सपेन्सेस आहेत, भविष्यातला मेंटेनन्स आहे, याच्यावरती फरक पडेल किंवा क्वालिटी ऑफ ते तुम्ही जे बोलता ना अम्युनिटीचं एन्जॉयमेंट आहे त्याच्यामध्ये फरक पडेल. तर हे सगळे चेकलिस्टचे पॉईंट आहेत, ते समजून घ्या. ही सगळी चेकलिस्ट तुम्हाला परत एकदा समजून घ्या, आता स्क्रीनशॉट घ्या, तुम्ही जाईल तेव्हा तुम्हाला तुम्हाला हे कामाला येणार आहे. याच्यानंतरचा मुद्दा आहे, आपण आता प्रोजेक्ट समजून घेतला, आता तुम्हाला तो शो flat दाखवण्यासाठी घेऊन जाणार आहे. म्हणजे पॉईंट नंबर नाईन काय आपला होम इन्स्पेक्शन, म्हणजे प्रत्यक्षात जे आपण घर किंवा flat बघायला चाललोय त्याचं इन्स्पेक्शन. आपला नववा मुद्दा आहे होम इन्स्पेक्शन, म्हणजे शो flat बघायला जेव्हा तुम्हाला सेल्स एक्झिक्युटिव्ह घेऊन जाणार आहे, रिसेलमध्ये कदाचित तुम्ही एखाद्या ब्रोकर बरोबर असाल, म्हणजे कन्सल्टंट बरोबर असाल किंवा होम ओनर बरोबर असाल, तर तिथे ह्यातले बरेचसे प्रश्न चालतील, काही नाही चालतील, पण हा नवीन प्रोजेक्टसाठी हे सगळे प्रश्न चालतील. आता जेव्हा नवीन प्रोजेक्टमध्ये तुम्हाला तो शो flat दाखवत आहे त्यावेळी तुम्हाला काही गोष्टी नोट करायच्या आहेत. पहिलं तर तुम्ही विचारा रेरानुसार याची साईज काय आहे, ऍक्च्युअल कार्पेट एरिया किती मिळणार आहे. मग रेरामध्ये त्याने मीटरमध्ये डिक्लेअर केला असेल, प्रत्यक्षात तुम्हाला तो फूटमध्ये सांगत असेल तर ते कन्व्हर्जन समजून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला actual hall size, bedroom size, kitchen size याची डायमेन्शन्स नोट करून घ्यायचे. त्यांच्या लेआउटमध्ये जे डायमेन्शन्स असतील, फॉर एक्झाम्पल बेडरूमची साईज आहे बारा फूट बाय चौदा फूट, तर ती प्रत्यक्षात तुम्हाला तिथे जाणवते का ते नोट करा. म्हणजे तुम्हाला कळेल की जे लेआउट्समध्ये आहे, जे रेरामध्ये आहे आणि जे प्रत्यक्षात आहे त्याच्यात काय फरक येतोय का. हे तुम्हाला कधी कळेल ज्यावेळी तुम्ही कम्पेअर करायला जाल तर काही बिल्डरच्या ह्याच्यामध्ये थोडंफार पुढे मागे असेल, मग तिथे व्हॅल्यू फॉर मनी म्हणून तुम्हाला काही डिसिजन घेताना गोष्टी कामाला येतात. तर हे पॉईंट तुम्ही नोट करा की तुमच्या किचनची साईज काय आहे, दहा फूट बाय आठ फूट आहे, हॉलची साईज काय, बेडरूमची साईज काय, बाल्कनी एक्स्ट्रा दिलेली आहे तर त्याची size, each and every part of this apartment, म्हणजे त्या घरातल्या सगळ्या गोष्टींच्या साईजेस तुम्हाला नोट करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला अजून ज्या फिटिंग्स आहेत, बाबा त्याला विचारा की याच्यात जी कन्सिल्ड वायरिंग आहे ती कोणत्या ब्रँडची आहे, त्याची काही तुम्ही इनिशियल इयर्सची गॅरंटी वॉरंटी घेता का, तुम्हाला कंपनीने दिलेली आहे का. त्याच्यानंतर तुमच्या विंडोच्या फिटिंग्स कोणत्या आहेत, विंडो स्लायडिंग कोणत्या आहेत, त्या waterproof, sound proof, erosion proof आहेत का. त्याच्यानंतर तुमच्या प्लंबिंगच्या फिटिंग्स विचारा, किचन, बाथरूम, टॉयलेट याच्यामध्ये जे फिटिंग्स लागले जातात, नळ असतील किंवा शॉवर असेल, या फिटिंग कोणत्या कंपनीच्या आहेत, त्याची काही गॅरंटी वॉरंटी येते का. बरेचसे चांगले बिल्डर हे आजकाल सगळे टॉप ब्रँडच्या फिटिंग्स वापरतात. मग तुम्ही नोट जर केलं की ह्या बिल्डरकडे एक चांगल्या टॉप ब्रँडचं नाव आहे, दुसरीकडे ते लोकल आहे, हे भविष्यातले खर्च आहेत आपले. काही बिल्डर हे पैसे वाचवण्यासाठी लोकल माल लावतात, पण काही बिल्डर आपल्या ब्रँडला सांभाळण्यासाठी चांगल्या क्वालिटीच्या वस्तू लावतात. पण प्राइसमध्ये जेव्हा तुम्ही ओव्हरऑल बसता तर पन्नास आणि पन्नास हजार किंवा लाख रुपयासाठी एखाद्या लोकल ब्रँडला तुम्ही कन्सिडर करण्यापेक्षा एखाद्या टॉप क्वालिटी असलेल्या ब्रँडला तुम्ही कन्सिडर करू शकता. पण याच्यासाठी तुम्हाला ह्या छोट्या छोट्या बारीक गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्याचबरोबर तुम्हाला हे पण बघायचे आहे की तुमच्या हॉलमध्ये ज्या फ्लोरिंगच्या टाईल्स आहेत ते कोणत्या आहेत, बेडरूमच्या टाईल्स कोणत्या आहेत, कोणता बिल्डर तुम्हाला वुडन फ्लोरिंग देतोय का, किंवा टायलिंग तुम्हाला four by four, two by four कोणती मिळते, विट्रीफाईड मिळते या मार्बलची मिळते, किचनच्या तुमच्या वॉलला कोणत्या टाईल्स आहेत, बाथरूमच्या वॉलला कोणत्या टाईल्स आहेत, हे तुम्ही थोडा वेळ लागेल तुम्हाला, कदाचित हे त्रासदायक वाटेल, पण तुमचे पैसे वाचवण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी खूप कामाला येतात. आम्ही बऱ्याचशा असे अनुभव घेतलेले की लोक फायनली बसतात ना तर एक करोडचं घर पण पन्नास हजारासाठी सोडतात आणि अशा ठिकाणी जातात त्यांना तिथे म्हणजे असं नंतर असे अनुभव येतात की यार तिथे टाईल्स चांगल्या होत्या, तिथे फिटिंग चांगल्या होत्या. मग हे आपल्याला जर नोट केलं असेल ना तर कन्सिडर करता येतं की हा जाऊन दे पन्नास हजार लाख रुपये, पण कदाचित घरातल्या या फिटिंग्स आपल्याला भविष्यात पाच दहा वर्ष चांगल्या टिकतील. तर या पॉईंटमध्ये जे तुम्हाला मी सांगितलं की होम इन्स्पेक्शनमध्ये चेकलिस्ट महत्वाची आहे, तुमच्या पॉईंट्स तुम्हाला नोट करायचे आहेत जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टी नंतर त्रास देणार नाहीत. चला वळूया आपण आता पुढच्या पॉईंटकडे. प्रोजेक्ट इन्स्पेक्शन झालं, आपली flat ची शो flat ची पाहणी झाली. आता आपल्याला सेल्स पर्सन टेबलवरती घेऊन येतो आणि नॉर्मली आपल्या हातात एक कॉस्ट शीट देतो की सर कसं वाटलं घर, मला वाटतं तुम्हाला आवडलंच असेल तर पटकन बुक करून टाका. नॉर्मली असंच असतं सगळीकडे, पण तुम्ही त्या गोष्टीचा बिलकुल विचार न करता सर्वप्रथम एकदम नॉर्मल राहून तुम्हाला एक दोन गोष्टी विचारायच्या आहेत. पहिलं तर प्राइस कधीही तुम्ही फुटाचे हिसाब काढत नका बसू. तुम्हाला या टोटल साईजचे या flat चे किती पैसे लागणार आहेत गव्हर्नमेंट टॅक्सेस व्यतिरिक्त, पार्किंग असेल किंवा अम्युनिटीज असतील, डेव्हलपमेंट असेल, त्यांचे गव्हर्नमेंटचे अजून जे काय जीएसटी असेल किंवा बऱ्याचशा हिडन गोष्टी असतात, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही फ्लोअर राईज असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांना एका पेपरवरती पहिले लिहून द्यायला सांगा. एक इन्क्लुडिंग गव्हर्नमेंट टॅक्सेस आणि एक विदाउट गव्हर्नमेंट टॅक्सेस. आणि त्याच्यानंतर प्राइस समजून घ्या. कधीच नॉर्मली प्रयत्न करा की फर्स्ट डे तुम्ही निगोशिएशन करू नका आणि फर्स्ट डे आल्याला घर घेऊ पण नका, कारण हे टेम्पटेशन असू शकतं आणि नंतर रिग्रेट होईल. त्यामुळे इथे फक्त प्राइस समजून त्याच्यानंतर त्याला सहजपणे तुम्ही फक्त एवढी आयडिया घ्या की बाबा तुमच्याकडे आता करंट स्थितीमध्ये काय ऑफर चालू आहेत, जी काय तुम्ही प्राइस सांगितलेली ती कितपर्यंत खाली येणार आहे. त्याच्याबरोबर बऱ्याचशा बिल्डरला चांगल्या चांगल्या मुहूर्तांवरती जसं गुढीपाडवा, दसरा, दिवाळी, अक्षय तृतीया चांगले चांगले ऑफर्स असतात आणि जेन्युइन ऑफर्स असतात. चांगले मोठे ब्रँड आहेत ते बऱ्याच वेळा तुम्हाला किचनमध्ये तुम्हाला ट्रॉलीज बनवून देतात, म्हणजे एक मॉड्युलर किचन देतात. बरेच बिल्डर तुम्हाला सगळ्या रूममध्ये एसी देतात. अशा छोट्या मोठ्या बऱ्याचशा ऑफर्स असतात. तर करंट ऑफर्स काय त्या समजून घ्या. आता फक्त नोट करायचं तुम्हाला आणि सर्वसाधारणपणे ती प्राइस कितीपर्यंत निगोशिएट होऊ शकते एवढं तुम्हाला समजून घ्यायचं. म्हणजे काय होतं की तुम्ही जेव्हा घरी बसून याचा सगळा अभ्यास केलेल्याचं कन्क्लुजन काढणार आहात तर एक बेसिक आयडिया येते. कारण तुम्ही जर आता एवढ्याला मिळेल का विचारलं ना तर ते त्यांना असं जाणवतं की हा एक रेडी बायर आहे. तुम्ही त्यांना फक्त एवढंच सांगायचंय, मी आज फक्त समजून घेणार आहे आणि घरी जाऊन कॅल्क्युलेशन करून लवकरच तुमच्याकडे परत येणार आहे. कारण तुम्ही जर टेम्पटेशन दाखवलं तर ते तुम्हाला ऑफर्स आणि डिस्काउंटमध्ये असे गुंतवतील, कदाचित तुम्ही चेक काढून द्याल आणि ते म्हणजे बुकिंग होईल, पण भविष्यात माहिती नाही तो निर्णय तुमचा कसा असेल, चांगलाही असू शकतो आणि पश्चाताप होण्यासारखाही असू शकतो. त्यामुळे गडबडीत कधी घर बुक करू नका, थोडा स्वतःला वेळ द्या, कारण चेक करून करायचं हे एकदाच होणार आहे, दररोज होणाऱ्यातली गोष्ट नाहीये. चला पुढचा पॉईंट समजून घेऊया आपण.
पुढचा आपला महत्त्वाचा पॉईंट कोणता आहे आता? कंप्लायन्स, म्हणजे डॉक्युमेंटेशन, की ह्या प्रोजेक्टच्या संदर्भात. आता हा नवीन प्रोजेक्ट आणि जुना प्रोजेक्ट किंवा रिसेलचं घर या सगळ्यांना लागू होतो. नवीन प्रोजेक्टमध्ये तुम्हाला कदाचित हे थोडं इझी होऊन जातं जुन्या प्रोजेक्टपेक्षा, कारण इथे रिसेलची प्रॉपर्टी नाही तर बिल्डरकडून आपण डायरेक्ट घेतोय. त्याच्यामध्ये काय काय येतं? सगळ्यात पहिलं महारेरा रजिस्ट्रेशन. एकाच प्रोजेक्टमध्ये चार बिल्डिंग आहेत, चारही बिल्डिंगचं महारेरा रजिस्ट्रेशन वेगळंही असू शकतं किंवा एकाच रेरा रजिस्ट्रेशनच्या नंबरच्या अंतर्गत चारही बिल्डिंग असू शकतात. तर जेव्हा तुम्ही फायनल करणार आहात किंवा आज तुम्ही ज्या एखाद्या बिल्डिंगमध्ये एखादा flat शॉर्टलिस्ट करत असाल तर त्याचा रेरा आहे का, रेरामध्ये त्या बिल्डिंगचा उल्लेख आहे का, त्याची सीसी कोणत्या माळ्यापर्यंत आलेली आहे या पूर्ण आलेली आहे का, हे तुम्ही आता पाहून घ्या फक्त. म्हणजे तुम्ही नंतर आल्यावरती ऍटलिस्ट ह्या चेकलिस्टच्या भानगडीत पडायची गरज नाहीये. त्याच्यानंतर रेरा आणि सीसी आहे म्हणजेच त्यांच्याकडे बाकीच्या पण एनओसीज आलेल्या असावेत असं गृहीत धरून आपण चालतो, कारण रेरा येण्यापूर्वी त्या गोष्टींची गरज लागलेली असते. मग त्याच्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स लागतो. त्याच्यानंतर तुम्हाला navi mumbai मध्ये जे एअरपोर्ट इन्फ्लुएन्स एरियामध्ये येतात किंवा एअरपोर्टच्या जवळपास येतात किंवा फ्लाईंग झोनमध्ये येतात त्यांनी एअरपोर्ट एनओसी लागते. त्याच्यानंतर काही ठिकाणी एमआयडीसीची एनओसी लागते. अशा बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या अथॉरिटीच्या एनओसीज लागतात. त्या एनओसीची त्यांच्याकडे काय काय अवेलेबिलिटी आहे, त्यांचा क्लिअरन्स आहे की नाही, हे आपल्याला त्या पहिल्या व्हिजिटमध्ये त्यांच्याकडून येस नो मध्ये समजून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला कळतं की हा बाबा या बिल्डरचा कंप्लायन्स कम्प्लीट आहे, आपण याला ऍटलिस्ट कंप्लायन्स मधून तरी पास करू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्याचे दुष्परिणाम काय ते तुम्हाला सांगतो. आत्ता बऱ्याचशा ठिकाणी असं चाललंय की आमच्या इथे थर्टी पर्सेंट फॉर्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये तुम्हाला प्रॉपर्टी अवेलेबल आहे. कोण म्हणतं? काही लोकांचा रेरा आलेला नसतो, सीसीची वाट बघत बसतात आणि त्याच्या आधीच प्रॉपर्टी सेल करायला चालू करतात. बरेचसे लोकल बिल्डर किंवा नवीन बिल्डर ज्यांना फंड रेज करायचा आहे हे हंड्रेड पर्सेंट अपफ्रंटमध्ये तुमच्याकडून पूर्ण पैसे मागतात. त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला ते चांगलं डिस्काउंट देतात, तीस चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत डिस्काउंट देतात आणि तुमच्याकडून पैसे घेतात. म्हणजे सांगायचं तर पर स्क्वेअर फीट रेट जर दहा हजार असेल तर पाच सहा हजार रुपये पर स्क्वेअर फीटच्या रेटने तुमच्याकडून ते हंड्रेड पर्सेंट डाऊन पेमेंटमध्ये पूर्ण पैसे घेतात आणि तुम्हाला बोलतात की जेव्हा काम चालू होईल तुम्हाला आम्ही याच्यामधला एक flat रजिस्ट्रेशन करून देऊ. ही हंड्रेड पर्सेंट रिस्कची गोष्ट आहे. अशा सगळ्या गोष्टीत खरं तर समजदार माणसाने पडूच नये, कारण हे तुम्हाला खरंच ह्या अशा लोकांपासून थोडं लांब राहाल तर त्रासांपासून लांब राहाल. म्हणजे हे एक जाणून बुजून मला सांगावंसं वाटतंय. तर तुम्ही ह्या गोष्टींची काळजी घ्या की कंप्लायन्स कंप्लीट असलेल्या प्रोजेक्टकडेच जायला पाहिजे. रेडी टू मूव्ह घर बघत असू तेव्हा त्याच्याकडे काय पाहिजे? कम्प्लिशन सर्टिफिकेट पाहिजे, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट पाहिजे, तत्पूर्वी त्यांच्याकडे फायर एनओसी आलेली असली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी येतात. आता ज्या ज्या ठिकाणी ऑलरेडी अप्रूव्ड प्रोजेक्ट हे बँकेकडून असतात तर हा कंप्लायन्स बऱ्यापैकी केलेला असतो. त्यामुळे आपण जेव्हा लोनवरती बँकेच्या थ्रू घर घेतो तर बऱ्याचशा गोष्टींची काळजी ही बँकच घेते. त्यामुळे शक्यतो थोड्याफार प्रमाणात लोन घेऊन आपण आपल्या प्रॉपर्टीला सेक्युअर करू शकतो. चला पुढचा पॉईंट बघूया. आता शेवटचा पॉईंट कंपॅरिझन. म्हणजे आपण आता साधारण तीन लोकेशन आपण प्लॅन केले, पंधरा प्रोजेक्ट प्लॅन केले, या सगळ्यांना जमवलं आणि सगळ्यांचं कंपॅरिझन करून आपण आपल्याला कोणते प्रोजेक्ट महत्वाचे वाटतात असे तीन प्रोजेक्ट चूज करायचे तीन एरियामधून जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटतात, बजेट, लोकेशन आणि आपल्या बाकी रिक्वायरमेंटनुसार. आणि त्याची आता आपल्याला फायनल व्हिजिट करायची आहे. बघा, एक तर तुमचा पैसा आहे, हार्ड अर्न मनी आहे, तर गडबड करू नका, म्हणजे घाई गडबड करू नका, निवांतपणे विचार करून डिसिजन घ्यायचे. आता इथून पुढचे पॉईंट जे आहेत हे कन्क्लूड करायचे आपल्याला की तुम्हाला तीन प्रोजेक्ट आवडलेले आहेत, आता त्यांचं निगोशिएशन करायचं आहे, मग तुम्हाला फायनल व्हिजिट करायचे. प्रत्येक बिल्डर हा पाच ते दहा टक्क्यापर्यंत डिस्काउंट ऑफर करतो. तर तुम्ही जेवढं मॅक्सिमम, म्हणजे एका फेरीत नाही, चार फेऱ्या लागल्या तरी चालेल, प्रयत्न करा पाच ते दहा टक्क्यापर्यंत खाली आणा. याच्यामध्ये तुम्हाला आमच्यासारखे कन्सल्टंट नेहमीच कामी येतील. तुमच्या जवळपासचा कोणी मित्र असेल, मित्राचा मित्र असेल तर तुम्ही त्यांना बरोबर घ्या आणि व्हिजिट करण्यापूर्वी त्यांना सांगा, म्हणजे ते एंटायर जर्नीमध्ये जर बरोबर असतील तर ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. आम्ही रोज ऍटलीस्ट तीन चार कस्टमर प्रत्येक प्रोजेक्टकडे घेऊन जातो. आम्हाला माहिती असतं की आम्ही ज्या प्रोजेक्टला दाखवतोय त्याची बॉटम रेट काय आहे, टू बी एच के एक करोड बिल्डर बोलतोय तर कितीपर्यंत सोडू शकतो. तर शक्यतो तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या जवळपास कोणी असेल तर त्यांना बरोबर घ्या, ते निगोशिएशनला हेल्प करतील. त्याच्यानंतर बिल्डरच्या त्यावेळेच्या ऑफरचा फायदा घ्या. बऱ्याचशा ठिकाणी आपण याला सबवेन्शन म्हणतो की टेन ट्वेंटी पर्सेंट आता भरा, बाकीचे तुम्हाला तीन वर्षानंतर भरायचे. म्हणजे ते जे प्री एम I इंटरेस्टचा चार्ज जो आहे हा बिल्डर भरतो, याचा फायदा घ्या तुम्ही. त्याच्यानंतर तुम्ही फक्त कोणीतरी सांगितलं म्हणून हा प्रोजेक्ट चांगला आहे किंवा हा प्रोजेक्ट वाईट आहे असे जजमेंटल होऊ नका. तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या अनुभवातून ठरवायचं आहे की खरंच हा चांगला आहे का. मग ते ठरवण्यासाठी तुम्हाला दोन चार वेळा जावं लागेल, प्रोजेक्टवरती पाहावं लागेल, तुम्हाला तेव्हाच त्याचा अंदाज येईल. अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली ना तर.